आज आपण जोडाक्षरे शिकणार आहोत. जोडाक्षरे म्हणजे काय रे? दोन अक्षर जोडून मिळून तयार झालेलं अक्षर आणि त्या अक्षरांपासून तयार झालेले शब्द शिकणार आहोत. तर बघा, आपल्याला मग तुम्हाला वाचायला येतात जोडाक्षर, पण आपण ज्यावेळेस ले श्रुतलेखन घेतो, म्हणजे ऐकून ज्यावेळेस आपल्याला शब्द लिहायचा असतो त्यावेळेस आपलं ते श्रुतलेखन चुकतं, तुमचा तो जोडाक्षराचा शब्द चुकतो. त्याच्यासाठी आपण हा परत सराव घेणार आहोत. तर चला सगळेजण लक्ष द्या, कुणी सुद्धा मध्ये बोलायचं नाही. त्या दिवशी आपण याचे जोडाक्षर पाहिले होते, तर आज आपण सगळेच म्हणजे दोन अक्षर जोडलेले जेवढे शब्द आपल्याला आठवतात तेवढे आपण सरावासाठी घेणार आहोत. बघा या ठिकाणी बघा, हे काय रे? यू, हम्म यू आहे आणि हा आहे क आणि ह्याला जोडलाय मी टी.
U
काय झाला मग?
युक्ती
युक्ती. आता हा वाचला आपण युक्ती. जो जोडाक्षर जे असते, हे जोडाक्षराचं जे पहिलं अक्षर असते त्या त्याच्या आधीच्या अक्षराला जर आपण जोडून वाचलं तर आपला उच्चार बरोबर होतो. युक्ती.
युक्ती
बघा मी कसं म्हणते, युक्ती असं म्हटलं का युकती असं म्हटलं का नाही, युक्ती युक्ती.
युक्ती युक्ती
हम्म आणि आपण ज्यावेळेस श्रुतलेखन करतो त्यावेळेस सुद्धा आपण शिक्षकांचे किंवा उच्चार ऐकायचे व्यवस्थित आणि ते काय म्हणतात त्याच्यावरून ते जोडाक्षर आपल्याला लिहायचं. आणि आपण आपल्याला येत असलं तरी कुठलीही गोष्ट सरावाशिवाय येत नाही. तुम्ही जितका जास्त सराव करताल तेवढे तुम्हाला त्याचं लेखन वाचन चांगलं जमतं. हा शब्द कोणता रे? युक्ती.
युक्ती
समजला? युक्ती. मल्हारी समजला का? हा आहे शक्ती. काय हा?
शक्ती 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 शक्ती.
बघा, शक्ती शक्ती. आता नंतर बघा ऑगस्ट ऑगस्ट
August
August.
August
बरेच या ठिकाणी काही जण श लिहितात, ऑगस्ट करतात, नाही ऑगस्ट.
August.
हम्म बघा स्व वाचा, स्व स्वस्त.
स्वस्त स्वस्त
बघा हा जो जोडाक्षरातला स आहे तुम्ही हा सोला जोडून वाचलाय, स्वस्त स्वस्त
स्वस्त स्वस्त
स्वस्त.
स्वस्त
हा
स्वस्त
स्वतः स्वतः स्वतः.
स्वतः स्वतः.
हा आता परत बघा स्व स्वच्छ
स्वच्छ
स्वच्छ हा च ह्याला जोडायचा वाचताना.
स्वच्छ.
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 हा, आता वाचा.
स्वरा. स्वरा.
नीट स्वार. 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 तुला दिसत नाही, तिकडे बस. स्वार. हा, वाचा.
स्वारी.
स्वारी. स्वारी.
स्वारी.
हा हा.
अस्वल.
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 माझ्या उच्चाराकडे लक्ष द्या बघा. अस्वल.
अस्वल.
असवल असं जर म्हटला तर चुकलं. उच्चार बघायचा. अस्वल.
अस्वल.
असवल असं म्हटल्यावर मग असवल लिहायचा असतो. अस्वल.
अस्वल.
हा, समजला? गौरी नीट बसतो. हा, वाचा. स्वदेश. स्वदेश.
स्वदेश.
स्वतंत्र.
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 हा, आता हाच शब्द परत दुसरा वेगळा लिहिते बघा. स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य.
हा वरचा काय होता? स्वतंत्र. इथं य जोडलं होतं का? नाही, स्वतंत्र आहे. आणि आहे स्वातंत्र्य.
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 हा, बघा. हा, स्वयंपाक. स्वयंपाक.
स्वयंपाक.
अनुस्वार आहे, अनुस्वाराचा म उच्चार झालाय.
स्वयंपाक.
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 लक्षात आलं बघा.
परमेश्वर.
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 प्र नाही, परमेश्वर.
परमेश्वर.
हा हा. सुस्ती.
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 हा, कुस्ती.
कुस्ती.
बघा, कुस्ती.
मस्ती.
कुस्ती.
मस्ती.
हा,
मस्ती.
मस्ती. मस्ती.
मस्ती.
आता परत एक शब्द बघा. श्र शब्द आहे. हा कोणता रे?
श्र.
श्र अक्षर आहे. श्रद्धा. आता या ठिकाणी बरेच जण चुकतात या ठिकाणी शब्द लिहिताना. आधी जो ज्या अक्षराचा उच्चार आधी आहे ते ते आधी लिहायचं. बघा, श्रद्धा.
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 आधी कशाचा उच्चार झालाय? द चा. मग द चा पाय मोडायचा. द चा द आपल्याला पूर्ण अर्ध काढता येत नाही, म्हणून काय करायचं? द चा पाय मोडायचा. पाय मोडला म्हणजे ते द अपूर्ण द झालं आणि त्याला मग दहा जोडायचा. श्रद्धा. श्रद्धा.
सृष्टी.
सृष्टी. सृष्टी.
हा श्रू, हा काय झाला?
श्रेया.
श्रू. लक्ष द्या, श आणि टी, सृष्टी.
सृष्टी.
आधी कसं आहे? आधी काय रे? श. त्या श चा उच्चार आधी झाला पाहिजे बोलताना. सृष्टी, सृष्टी.
सृष्टी. सृष्टी.
हा समजला?
मॅडम मी एक सांगू? श्रेया.
थांबा थांबा. सरस्वती,
सरस्वती.
सरस्वती.
सरस्वती. सरस्वती.
हा श्रेया. आता श्र, हे श्र असत. श्र कसं तयार झाला रे?
अधिक.
हा श्र, श आणि र चा मिळून श्र तयार झाला. मग हे श्रवर एक मात्रा श्रे, श्रेया, श्रेया,
श्रेया. श्रेया. भाग्यश्री.
श्रेया. हा हो, दुष्काळ.
श्रेया. भाग्यश्री.
बघा दुष्काळ,
दुष्काळ.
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 हा
महाराष्ट्र. महाराष्ट्र.
हा महाराष्ट्र, ज्या शब्द ज्या अक्षराचा आधी उच्चार झाला तो अक्षर आधी अर्ध लिहायचे आणि ट ट च्या खाली आपल्याला हे रचा एक प्रकार आहे तो काढायचा आहे आपल्याला.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र,
महाराष्ट्र.
राष्ट्र.
राष्ट्र.
लक्ष द्या, आनंदिनी का हसायली? हा राष्ट्रीय,
राष्ट्रपती. राष्ट्रीय.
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 हा ह्या शचा उच्चार झाला पाहिजे ना.
राष्ट्रगीत.
हा राष्ट्रगीत,
राष्ट्रगीत. राष्ट्रध्वज.
राष्ट्रगीत. हा
राष्ट्रध्वज. राष्ट्रध्वज.
राष्ट्रध्वज. कोण बरं करू तुम्ही? राष्ट्रध्वज. ध्व म्हटले की काय येणार? धला व जोडायचं. राष्ट्रध्वज,
भाग्यश्री.
हा राष्ट्रध्वज.
भाग्यश्री.
हा आणखी काय राहिलं रे? ट्रॅक्टर. बघा ट्रॅक, ट्र काढायचं. हे ट्र, ट्रॅ म्हणजे काय?
Tractor.
अर्धा चंद्र. ट्रॅक, ट्रॅक आधी काय झाला उच्चार? क चा. मग क अर्ध लिहायचं, क आणि हे ट जोडायचं. Tractor, Tractor.
Tractor. Tractor.
Doctor.
Bhagyashree.
हो थांब थांब लिहिते.
Doctor.
डॉ, डॉ लिहायचा.
Doctor.
डॉ म्हणजे काय? डला काना आणि यावर अर्धा चंद्र, डॉ.
Doctor. Doctor. Doctor.
हा डॉक्टर. बघा आधी क चा उच्चार होतो म्हणून क अर्ध लिहिले आपण, डॉक्टर.
Doctor.
हा August लिहिला.
August.
भाग्य, बघा भाग्य का त्या दिवशी आपण हे शिकवला होता. भाग्य Shri, Bhagyashree.
We Bhagyavi.
हम्म Vedashree, Vedashree, Vedashree.
Bhagyavi.
समजलं?
Madam मी एक सांगू का?
हा हा अनन्या, अनन्या. थांबा थांबा, एकानं सांगितलं ना. लग्न, लग बघा, ल आधी ग चा उच्चार झालाय, लग आ न लग्न. ज्याचा आधी उच्चार होतो ते अक्षर अर्ध अर्ध काढायचे आपल्याला. लग्न.
लग्न.
हा महात्मा, म हा बघा आता कशाचा उच्चार झालाय आधी?
महात्मा.
महात, महात म्हणजे तो अर्ध काढायचे. महात्मा,
महात्मा.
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 हा शब्द.
शब्द.
बघा ज्या अक्षराचा आधी उच्चार झालाय ते अक्षर अर्ध काढायचे, शब्द आणि द पूर्ण जोडायचे, शब्द.
अनन्या.
हा थांबा, शाब्दिक, शाब्दिक.
संख्या. शाब्दिक. शाब्दिक.
या ठिकाणी एक प्रत्यय आला, आपण पाठीमागे वेलांटीच्या नियमात पाहिलं होतं, एक प्रत्यय आला की पहिली वेलांटी द्यायची.
संख्या.
शाब्दिक.
संख्या.
हा संख्या.
अनन्या. गोष्ट. गोष्ट. चित्र.
एक शब्द होऊ द्या, पुन्हा सांगायचं दुसरा. संख्या, गोष्ट,
संख्या. गोष्ट. चित्र.
हा चित्र.
चित्र.
त्यानंतर पेन्सिल, पेन.
मला पेन्सिल. सिल.
जोडाक्षराला जर वेलांटी आली तर कोणती वेलांटी द्यायची? पहिली वेलांटी. पेन्सिल.
आराध्या.
आराध्या, आपण त्या दिवशी याच्या शब्दात पाहिलं होतं ना ते आराध्या.
मल्हारी.
हा मल्हारी, हा मल्हारी.
समृद्धी. समृद्धी.
अरे असं गोंधळ नाही करायचा. मल्हा बघा आता कोण मल्हारी म्हणताना कोणता उच्चार आधी आला रे? मल, ल आलाय म्हणून ल अर्धा लिहायचे. मल्हारी, मल्हारी.
मल्हारी. मल्हारी.
समजलं? हा कोल्हा, को कोल. बघा कोल, कोल ल आलाय अर्ध म्हणून ल, ल सुरुवातीला आले कोल, हा कोल्हा. समजलं? असं गोंधळ केल्यावर नाही नीट लिहिणार बघ. शांत शांत बसा. अनन्या जागा संपली इथं आता. अनन्या. हा अदित्य, अ त्या दिवशी लिहिला होता ना आदित्य. हा अदित्य, अदित्य. हा आता आणखीन बघा स्नान, स्न, स्ना, स्नान म्हणजे काय? आंघोळ करणे. स्नान म्हणजे आंघोळ करणे.
ज्योती.
आ
ज्योती.
हा दप्तर, दप बघा दप म्हणा, म्हणा बरं दप्तर शब्द. प आधी आले की नाही म्हणून प अर्ध लिहायचं. दप्तर, दप्तर, दप्तर.
दप्तर. दप्तर.
हा त्यानंतर खूप शब्द आहेत आणखीन आपल्याला.
पेन्सिल.
हा वस्तू,
वस्तू.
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 अश्विनी मॅडम, अश्विनी.
हा, आता इथे जागा नाही, मी छोटे छोटे शब्द लिहिले. हा, वस्ती झाला का आपला?
पेन्सिल.
वस्ती.
वस्ती नाही झालं.
हा, वस्ती.
Madam pencil.
Pencil लिहिलाय.
वस्ती.
हा, समजले का तुम्हाला जोडाक्षर कसे लिहायचे, कसे वाचायचे ते? हम्म सगळ्यांना बघा, नमस्कार.
हो.
न मस नमस आधी स आले म्हणून स काय करायचं आहे?
आहे.
अर्धा लिहायचा. नमस्कार.
नमस्कार.
हा, त्यानंतर आ आता दोन शब्द लिहिते, लक्ष द्या इकडं.
Ashwini madam, Ashwini madam. Madam go.
शुद्ध.
Gopal.
शुद्ध, लक्ष द्या तुम्ही. बघा, शू शू. आता पुन्हा कोणतं अक्षर आले रे? द. शुद्ध. या द चा काय करायचा? पाय मोडायचा आणि हे ध लिहायचं. शुद्ध. आणि बौद्ध.
Gopal.
बौ बौ द बौद्ध. हे द असं सेपरेट म्हणलं की तो मग जोडाक्षर होत नाही. आता माझ्याकडून चुकून जाते की नाही? बौद्ध असं नाही, बौद्ध बौद्ध शुद्ध.
बौद्ध. बौद्ध. शुद्ध.
समजले तुम्हाला? तर आता हे सगळ्या जोडाक्षर जोड शब्द माझ्या पाठीमागे मला सगळ्यांनी. युक्ती, शक्ती, इकडे पाहिजे सगळ्यांनी.
युक्ती. शक्ती.
ऑगस्ट, स्वस्त, स्वतः, स्वच्छ, स्वार.
ऑगस्ट. स्वस्त. स्वतः. स्वच्छ. स्वर.
इथं बघायचं शुद्ध, स्वारी, अस्वल, स्वदेश, स्वतंत्र, स्वातंत्र्य, स्वयंपाक, परमेश्वर, बौद्ध, सुस्ती, कुस्ती, मस्ती, श्रद्धा, सृष्टी, सरस्वती, श्रेया, नमस्कार, दुष्काळ, महाराष्ट्र, राष्ट्र, राष्ट्रीय, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, ट्रॅक्टर, वस्ती, डॉक्टर, भाग्यश्री, वेदश्री, लग्न, महात्मा, शब्द, शाब्दिक, वस्तू, संख्या, गोष्ट, पेन्सिल, आराध्या, मल्हारी, कोल्हा, अनन्या, आदित्य, स्नान, दप्तर.
शुद्ध. स्वारी. अस्वल. स्वदेश. स्वतंत्र. स्वातंत्र्य. स्वयंपाक. परमेश्वर. बौद्ध. सुस्ती. कुस्ती. मस्ती. श्रद्धा. सृष्टी. सरस्वती. श्रेया. नमस्कार. दुष्काळ. महाराष्ट्र. राष्ट्र. राष्ट्रीय. राष्ट्रगीत. राष्ट्रध्वज. ट्रॅक्टर. वस्ती. डॉक्टर. भाग्यश्री. वेदश्री. लग्न. महात्मा. शब्द. शाब्दिक. वस्तू. संख्या. गोष्ट. पेन्सिल. आराध्या. मल्हारी. कोल्हा. अनन्या. आदित्य. स्नान. दप्तर.
समजलं तुम्हाला?
हो.
हे सगळे सुंदर अक्षरामध्ये शब्द लिहून घ्यायचे आणि करून पाच पाच वेळेस लिहून.